नाव आहे समाज. या समाजापायी, या समाजापायी जीवनाचा प्रवास कठीण होई. या समाजापायी, या समाजापायी जीवनाचा रस्ता कठीण होई. मुलगी शिक्षणाने कर्तृत्वान होई, उंबरठा मुलीला आड येई. तिच्या विचारांना थारा ना देई, पण तिचा उजेड मग कमी होई. या समाजापायी, या समाजापायी जीवनाचा प्रवास कठीण होई. मुलगी वयात येताच कावरी बावरी होई, मुलगी वयात येताच कावरी बावरी होई. लग्नाची घाई अति संकटात नेई, लग्नाची घाई अति संकटात नेई. समज ना समज ती आई होई, समज ना समज ती आई होई. डोक्यावरील पदर तिला बोजा होई. या समाजापायी, या समाजापायी जीवनाचा प्रवास कठीण होई, जीवनाचा प्रवास कठीण होई. रुबाब असे चुली पुढे तिचा, कानाकोपरा सारवणे हक्क तिचा. ओजी वाहने जबाबदारी तिची, मनावर हक्क फक्त स्वप्नामध्ये. या समाजापायी, या समाजापायी जीवनाचा प्रवास कठीण होई. माहेर सासर तिचं बंधनात जाई, बोलण्याआधी ती मुकी होई, बोलण्याआधी ती मुकी होई. जीवनाचा प्रवास समजण्याआधी, जीवनाचा प्रवास समजण्याआधी आयुष्य तिचे संपून जाई, आयुष्य तिचे संपून जाई. या समाजापायी, या समाजापायी जीवनाचा प्रवास कठीण होई, कठीण होई, कठीण होई. धन्यवाद.